पोलीस दिनाचे औचित्य साधून रावेरच्या सरदारजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पोलीस ठाण्याला भेट देऊन आज तेथील कामकाजाची माहिती घेतली. रावेरच्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल, पोलीस उपनिरीक्षक तुषार तांबे, प्रीती वसावे यांनी त्यांना सविस्तर माहिती दिली. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, ठाणे अंमलदार, गोपनीय विभाग, गुप्तवार्ता विभाग, शस्त्र विभाग, तपास याबाबतच्या विविध मुद्द्यांवर विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले आणि अधिकाऱ्यांनी त्यांना माहिती दिली. तसंच पोलीस ठाण्यातील ए के सत्तेचाळीस, इन्सास, एस एल आर आणि पिस्टल या प्रकारच्या बंदुका विद्यार्थी विद्यार्थिनींनी कुतूहलाने पाहिल्या आणि भविष्यात आपणही पोलीस सेवेमध्ये अधिकारी होऊ असा निश्चय करूनच ते परतले. पाहूया या विद्यार्थ्यांच्या भेटीचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
दुसरीकडे द्या म्हणा, दुसऱ्या मुलीकडे द्या.
त्या इकडे द्या, दुसऱ्या मुली दुसऱ्या मुलीकडे द्या.
या सगळ्याला बघू शकता तुम्ही हातात घ्या. तुमच्या तुमच्यासाठी आज ठेवलेलं आहे. पिस्टल आणली का रे?
नाही.
हात असेल त्याच्यासाठी ग्राउंड मारा लागते. एवढी हेवी पिस्टल तुम्हाला उचलायची असेल आणि फायर करायची असेल तर जरा मेहनत म्हणून फिजिकल फिटनेस का घेतात त्याच्यासाठी. लक्षात आलं का?
पिस्टल साहेब वापरता नाही आणि पिस्टलचे राऊंड आहे त्या सरपा असं बाहेर तुम्ही फक्त पिस्टल पाहू शकता, असं वरून नाही पाहू शकता यामध्ये.
हा, हे आमच्याकडे असते.
नाही नाही, ते बातमी झाली एक दोन व्हिडिओ बस काय झालं.
चला चला पुढच्या चला, बाकीच्यांना
चला पुढे चला.
चला नेक्स्ट, चला आता पुढे पाच घ्या.
पुढचं घ्या ना, राऊंड कसा घ्यायचा?
हा मी चालतो आता बरोबर. एक मॅडम पुढे.
ही ए के फोर्टी सेवन आहे, ही एस एल आर आहे, ही पिस्टल म्हणतात आणि ही गॅस गन आहे. चार काय
पंधरा पंधरा पंधरा.
ही पिस्टल
गॅस गन अगोदर गॅस सोडत आपण ते गॅस.
हे जवळच्यासाठी शूटिंग करण्यासाठी. हा, हे तीनशे मीटर पर्यंत आपण
फक्त नियम पाळायचे व्यवस्थित ट्रॅफिकचे नियम पाळले म्हणजे अपघात आपोआपच कमी होतो. ओके, समजलं?
यूज जेवढा चांगला आहे तेवढा घातक आहे. तुमच्याकडे मोबाईल असतो, तुमच्या लहान भावाकडे, बहिणीकडे, कोणाहीकडे मोबाईल असतो. त्या मोबाईलवरती आधार कार्ड कोणाचं लिंक असतं किंवा तो मोबाईल कोणाच्या नावावर सिम कार्ड असतं, एक तर तुमच्या वडिलांच्या किंवा आईच्या, बरोबर, तुमच्या नावाने ते येऊ शकत नाही. त्याच्यावर काय असतं आपलं सगळं आधार, त्याच्यानंतर तुमचं बँकेचं अकाउंट आता लिंक करायला लावतात, माहिती आहे ना? एखाद वेळेस एखादा फोन येऊ शकतो की तुमच्या बँकेला तुमचं.
आठ का रे आठ दहा विद्यार्थी असे समोर उभे.
हो का?
मेड इन इंडिया, भारतानं स्वतःनं बनवलेली रायफल आहे.
कुठे आडनाव आपला टिपनगरच्या इकडे आपला इथे वरंगा वरंगा
ठीक आहे, ॲटोमॅटिक आहे. ॲटोमॅटिकचा अर्थ म्हणजे एकदा लो हे केले तुम्ही
हो का?
अशी आहे, हे नंतर करायची गरज नाही. तीस याच्यात वीस गोळ्या बसल्या, वीस बुलेट बसल्या, एकदा राऊंड चालू
तिच्यात किती
पोरं बाईक मग.
करण्याची.
हा या.
दादा या इकडे.